आंध्रप्रदेशातून येऊन Yawatmal जिल्हा सरचिटणीस पदापर्यंत पोहोचणारे शेख मेहबूब. आंध्र प्रदेश येथील नेलोर जिल्ह्यातील आत्माकूर तालुक्यातील गुढीपाडू या छोट्याशा गावातील शेतकरी पुत्र शेख मस्तान व्यवसायाच्या शोधात महाराष्ट्रात Yawatmal जिल्ह्यातील बाभुळगाव शहरात 1989 या साली आले. राज्य बदलल्याने भाषा बदलली, कोण काय बोलत आहे हे समजे नाही, परंतु पोटाची खळगी भरण्यासाठी बाभुळगाव येथे आले. व्यवसाय सुरू करून परिवाराचे उदरनिर्वाह करीत होते. त्यांना कधीही राग आला नाही. अगदी साधेपणाने प्रेमळ शब्दात बोलून व्यवसाय कसे वाढवावे, प्रपंच कसा चालवायचा, मुलांचे भवितव्य कसे घडवायचे यासाठी तळमळ करीत होते. वडिलांची मेहनत सतत पाहून मोठा मुलगा मेहबूब शेख यांनी वडिलांना साथ दिली. वडिलांसोबत नेहमी कापड व्यवसायात साथ देणारा मोठा मुलगा मेहबूब शेख 1996 साली घाटंजी येथे छोटासा कापड व्यवसाय सुरू केला. युवा मेहबूब शेख यांना ग्रामीण भागातील नागरिकांनी साथ दिली. त्यानंतर ते Yawatmal जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या संपर्कात आले, कारण की त्यांचे आजोबा माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांचे कार्यकर्ते होते, असे मेहबूब शेख यांचे म्हणणे आहे. शेख मेहबूब यांनी वडील मस्तान शेख यांना 1998 साली घाटंजी बोलावून घाटंजी तालुक्यातील ग्रामीण भागात व्यवसाय वाढविले आणि आज भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याक सेलचे Yawatmal जिल्हा सरचिटणीस पदावर शेख मेहबूब पोहोचले. हंसराज भैया अहिर, अध्यक्ष, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग तथा पूर्व केंद्रीय गृहराज्यमंत्री, भारत सरकार व भारतीय जनता पक्षाचे आंध्र प्रदेशचे प्रवक्ते कर्नाटी आंजनय्या रेड्डीजी आणि नितीनजी भुतडा, Yawatmal जिल्हा समन्वय यांच्यामुळे आज या पदापर्यंत आहे, असे मेहबूब मस्तान यांनी सांगितले.